हाय, हॅलो, सगळ्यांना नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळ्या? I hope तुम्ही सगळ्याजणी आनंदात असाल. मी डॉक्टर पल्लवी तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर ना हा व्हिडिओ जो आहे ना तो शनिवार आणि रविवार असा दोन्ही मिळून मी पोस्ट केलेला आहे. तर सकाळी सकाळी शनिवारी मी क्लिनिकमध्ये आले होते. सकाळी लवकरच दोन पेशंटच्या अपॉइंटमेंट होत्या, त्यामुळे आणि पेशंटचं सगळं आवरून होईपर्यंत ना खूप जास्त उशीर झाला. त्यामुळे मग घरचं स्वयंपाक वगैरे जाऊन करायचं आणि नंतर जेवायचं म्हटल्यावर खूप भूक लागली होती. एवढं काय कोणी थांबणार नव्हतं. त्यामुळे मुलांना घेऊन आम्ही आलो डोसा खायला. मानकर डोसामध्ये आलो होतो. नवीनच सासवडमध्ये सुरू झालं आहे, तर म्हटलं चला इथे मुलांना पहिल्यांदाच घेऊन आलो आहे, तर मुलंही खुश झाली. पण तिथे ना खूप इतकी जास्त गर्दी होती की डोसा मिळायला अर्धा पाऊण तास लागेल म्हटले, तर तेवढा वेळ काय आमच्याकडे नव्हता. म्हणून आम्ही पावभाजी मागवली आणि सार्थकला पावभाजी पण आवडते, पण डोसा जास्त आवडतो, तर तो थोडा नाराज झाला कारण त्याला डोसा खायचा होता. पण ठीक आहे म्हटलं चला आजच्या दिवस पावभाजी खा, म्हणून मग त्यांनी पावभाजी घेतली आणि शौर्यने आणि मी सँडविच घेतली. आम्हाला दोघांना सँडविच आवडते. त्यानंतर संध्याकाळी घरी आल्यानंतर ना चला दिवसभर आज काही स्वयंपाक केला नाही, म्हटलं मुलांना काहीतरी मस्त असं चटपटीत खाऊ घालावं, म्हणून पनीर चिली करायला घेतलं. तर पनीर चिलीची सगळी रेसिपी खूप छान झाली, पण रेसिपी थोडीशी फसली माझी. टेस्ट वाईज तर खूप छान झाली होती, पण सार्थकला काय एवढी जास्त आवडली नाही, कारण की त्याला ते क्रिस्पी हवं होतं आणि ते काय क्रिस्पी झालं नाही. सगळी रेसिपी अगदी छान केली होती मी, फक्त पनीर तळताना ना थोडीशी गडबड झाली, त्यामुळे ते थोडं क्रिस्पी कमी झालं आणि टेस्ट वाईज तर अगदी खूप छान झालं होतं. शौर्यला आणि मला तर खूप जास्त आवडलं.
काय तू कुठं झाली तुला तर माहिती.
सिंघम, तुम्हारा अपना एक स्क्वाड होगा, अपना एक बजट होगा.
तर इथे सार्थक मला म्हणतोय तुझी चूक कुठं झाली तुला कळालंच असेल. तर हो, पनीर तळतानाच माझी थोडीशी चूक झाली, त्यामुळे ते क्रिस्पी झालं नाही. आणि मी त्याला म्हणत होते अरे खूप चांगलं झालं आहे, पण तो काय ते मान्य करायला तयार नाही. त्यामुळे मग काही मी जास्त परत म्हटले नाही त्याला, कारण तो चिडायला सुरुवात झाली होती. आता हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे आणि इथे ना मी केक करायला घेतला होता. मला खूप दिवसापासून केक करायचा होता ओव्हनमध्ये. ओव्हन ना बरेच दिवस झाले वापरलं नाही, त्यामुळे म्हटलं चला आता केक आधी करावं आणि त्याच्यासाठीच इथे ही रेसिपी करत होते मी केकची. गव्हाचा केक करणार होते गूळ घालून. तर केकमध्ये सुद्धा काहीतरी प्रॉब्लेम झालाच माझा. तर सगळं बॅटर वगैरे अगदी छान सगळं झालं आणि ओव्हनमध्ये ना प्रीहीट करायला गेले मी, तर ओव्हनचं जे सेटिंग आहे ना तर ते जे पुस्तक होतं तर ते पुस्तक काय मला सापडलंच नाही, त्यामुळे ओव्हनमध्ये केक करता आला नाही. तर ऐन वेळेला काय गंमत झाली ते पुढे तुम्हाला कळेलच.
तर छान असं बॅटर तयार झालं आणि हे जे आहे ना भांडं, यामध्ये मी सगळं बॅटर सेट करून घेते आहे. ओव्हनचं पुस्तक तर काही सापडलं नाही, त्यामुळे आता कुकरमध्ये केक बनवायचा मी ठरवलं आणि कुकर जे आहे ना ते प्रीहीट करायला ठेवलं आणि तोपर्यंत हे बॅटर सगळं छान असं भांड्यामध्ये काढून घेतलं. आणि मला ह्या भांड्याचा काय अंदाज आला नाही, मला वाटलं हे भांडं कुकरमध्ये बसेल, पण हे भांडं काय कुकरमध्ये बसलं नाही. त्यामुळे मला पुन्हा ते भांडं चेंज करावं लागलं आणि एका कुकरच्या डब्यामध्ये मी पुन्हा हे सगळं बॅटर घेतलं आणि केक बेक करायला ठेवला. अर्धा तासासाठी ठेवायचा होता, पण एक 15 मिनटानंतरच मी काढलं. तर हे आजची रेसिपीसुद्धा फसलेली आहे. ॲक्च्युली मला ती ओव्हनमध्ये करायची होती, पण त्याचं जे ब्राउश असतं ना ब्राउशर, तेच मला सापडलं नाही. त्याच्यामुळं मला त्या ओव्हनमध्ये ते होऊ शकणार नाही. आणि त्याचं काय म्हणजे ठराविक आकडे असतात ना, तर त्यानुसार ते सेटिंग करावं लागतं, तर ते मला लक्षात नाही येत कुठले आकडे कसे आहेत ते. आणि त्याच्यामुळं मग ते ओव्हनमध्ये ते होणार नाही. आणि कुकरमध्ये करायचा प्रयत्न केला तर ते भांडं त्यामध्ये बसत नाही आहे, जे ओव्हनच्या भांड्यामध्ये मी केलं होतं. त्यानंतर मी पुन्हा मग ते आपल्या भाताचा डबा असतो ना त्यात ट्रान्सफर केलं, पण तरीसुद्धा ते काय जमलेलं नाही आहे. त्यामुळे ही रेसिपीसुद्धा फसलेली आहे. कालपासनं माझ्या सगळ्या रेसिपी नुसत्या फसतायत, काय प्रॉब्लेम झाला आहे काय माहिती. कालची रेसिपी ॲक्च्युली जी होती ना पनीर चिलीची, ती टेस्टला छान झाली होती, फक्त त्याचं कोटिंग थोडंसं सार्थकला क्रिस्पी पाहिजे होतं, जे काही झालं नाही, पण टेस्ट वाईज तर खूप छान झाली होती, शौर्याला आवडली. आणि आजची रेसिपी तर गेली, म्हणजे कामातूनच गेली ती, काय टाकूनच द्यावं लागेल मला ते. पण बघूया परत एकदा मी ते पुस्तक पहिले शोधणार आणि त्यानुसार मग मी ती करायचा प्रयत्न करेन, नाही तर मग त्या ओव्हनचा काहीच उपयोग होणार नाही मला. दाखवते मी तुम्हाला एक मिनटं. तर हे बघा, हे ओव्हन आहे आणि यातलं बाकीचं सगळं गोष्टी आहेत, फक्त त्याचं जे पुस्तक आहे ना ज्याच्यामध्ये त्यांनी सेटिंग कशी करायची काय ते सगळे आकडे दिलेले आहेत, तर ते पुस्तकच मला काही सापडलं नाही. असं बाकीचे सगळे पुस्तकं आहेत पण तेच नाही आहे. नेमकं काय झालं कुठं गेलं काहीच कळालं नाही. बाकी ओव्हन तसं एकदम छान आहे, याच्यामध्ये मी आधी पण केक केलेले आहेत भरपूर, तर ते सगळे छान झालेत, पण आता ह्यावेळेस ते पुस्तक नसल्यामुळे प्रॉब्लेम झाला आहे. तर चला हे बघा केक कसा झाला हे पण दाखवते. हे बघा, असं चांगला नाही झाला केक तो, आणि तो कुकरमध्ये केला आहे मी.
अयो.
तर ही रेसिपी पण माझी फसलेली आहे. शौर्य तू ये. तर शौर्य पण मला चिडवायला लागलाय रेसिपी फसली आहे म्हणून. <laughs> पण असू दे, आता परत एकदा मी प्रयत्न करणार. मी याच्या आधी बनवले बरं का केक, पण ह्यावेळेस काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे.